नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्रीचा हात असतो. प्रत्येक पुरुषाला असं वाटतं की जी स्त्री आपल्या घरी पत्नी होऊन येईल ती संस्कारी असावी, गुणी असावी, असं प्रत्येक पुरुषाला वाटतं. तिच्यामुळे आपल्या घराचं स्वर्ग व्हावं, आपल्या कुटुंबाची तिने चांगली काळजी घ्यावी व आपल्या कुटुंबात त्या स्त्रीच्या येण्यामुळे कुटुंबात आनंद यावा. खूप पुरुषांच्या बाबतीत हे खरे देखील ठरते. त्यांच्या घरात येणारी स्त्री आनंद घेऊन येते व संपूर्ण घरात आनंदमय वातावरण पसरवते. भविष्य पुराणात अशा काही भाग्यशाली स्त्रियांची लक्षणे सांगितली आहेत. ज्या स्त्रियांमध्ये हे गुण असतात त्या स्त्रिया ज्या घरात सून म्हणून जातात त्या घराला स्वर्ग बनवतात. त्यातील पहिलं लक्षण म्हणजे धर्म मार्गावर चालणारी स्त्री, म्हणजे जी स्त्री धार्मिक असते ती. जी स्त्री दररोज भगवंताचं पूजन करते, तुळशीचं पूजन करते, रोज घरात देवाजवळ दिवा लावते, तुळशीजवळ दिवा लावते, स्वयंपाक झाल्यावर ती स्त्री देवाला रोज न विसरता नैवेद्य दाखवते, नंतर सर्वजण भोजन करतात. त्या स्त्रीमुळे घरातील नकारात्मकता निघून जाते. अशा पवित्र वातावरणात राहणारे कुटुंब सुखी आणि समाधानी राहते. दुसरा गुण म्हणजे समाधानी वृत्तीची जी स्त्री अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये समाधान मानते, जास्त हव्यास करत नाही, अशा स्त्रियांवर तिच्या पती खूप खुश असतो. काही स्त्रिया शेजारी काही वस्तू आली की आपल्या घरात ती यायलाच हवी असा हट्ट धरतात. यामुळं त्यांच्या इच्छा व मागण्या पूर्ण करण्याकरता त्यांच्या पतीच्या नाकी नऊ येते. त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पतीला कधी कधी वाईट काम देखील करावं लागतं आणि त्याचे परिणाम मग पूर्ण कुटुंबाला तर भोगावेच लागतात. म्हणून जर स्त्री समाधानी असेल, तिच्या गरजा लिमिटेड असतील तर त्या पूर्ण करताना पतीलाही जास्त कष्ट करावे लागत नाही. त्यामुळे त्यांच्या घरातील वातावरण नेहमी आनंदात असतं. तिसरं लक्षण म्हणजे ज्या स्त्रीमध्ये धैर्य असतं, कधीही परिस्थिती वाईट आली तरी ती न डगमगता त्या परिस्थितीला सामोरं जाण्याची ताकद तिच्यामध्ये असते. वाईट प्रसंग असेल तर तिने आपल्या कुटुंबाच्या मागे अगदी धीटपणे उभं राहायला हवं. जर ती मागे ठामपणे उभी असेल तर ती वाईट परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही. चौथं लक्षण म्हणजे राग न येणे. हे थोडं कठीणच आहे, कारण स्त्रीच्या स्वभावातच राग येणे हे तिच्या जन्मताच असतं. अतिराग येणे, चिडचिड करणे, जोरजोरात कर्कश आवाजात बोलणे अशी लक्षणे ज्या स्त्रीमध्ये नसावीत. थोडाफार राग येणे सर्व स्त्रियांमध्ये येतोच आणि तो यायलाच हवा, कारण नाहीतर त्या रागाच्या आतल्या जो साठा होऊन कधी कधी मोठा स्फोट होत असतो. स्त्री घरात सारखा राग करत असेल, सारखं भांडण करत असेल तर घरातून मग शांतता निघून जाते. म्हणून स्त्रीने नेहमी शांत राहावं, आनंदात राहावं, नेहमीच समाधानी राहावं. समोरच्याचं काही चुकलं असेल तर नक्की बोलावं, परंतु ते अगदी शांतपणे हाताळावं. पाचवं लक्षण म्हणजे समजदार स्त्री. जी स्त्री समजूतदारपणे घेते, सर्व समजावून घेते, जे आहे ते आहे, जे नाही ते नाही याचा ती स्वीकार करते. तसंच सर्वांशी चांगलं वागते, गोड बोलते, घरातील वडीलधारी मंडळींशी ती काळजी घेते. ज्या स्त्रीचं बोलणं गोड असतं ती इतरांशी चांगले संबंध निर्माण करू शकते. शेजारी पाजारी सगळ्यांशी ती धरून राहते. वेळप्रसंगी हेच लोक तिच्या कुटुंबियांना मग मदत करायला येतात. ज्या स्त्रीच्या तळपायावर त्रिकोणाकृती आकार असतो ती स्त्री खूप भाग्यशाली असते. त्याशिवाय ज्या स्त्रीच्या पायाचे तळवे सर्पाकार म्हणजेच खोलगट असतात ती स्त्री आपल्यासोबत खूप आनंद आणि सुख घेऊन येते. ज्या स्त्रीचे डोळे हरणीसारखे असतात ती स्त्री देखील खूप भाग्यशाली असते. ज्या स्त्रीच्या बेंबीभोवती तीळ असते तिच्या पतीला ती ऐश्वर्य व धन मिळवून देते. तर अशा स्त्रिया ज्या घरात असतात तिथे तो व्यक्ती जर गरीब असेल तरी तो भिकारी असेल तरी तो राजा होतो. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.